माजी केंद्रीय अर्थमंत्री डॉक्टर भागवत कराड यांचे पुत्र हर्षवर्धन कराड यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचे पुत्र यांच्यावरती रामा हॉटेल समोर झालेल्या आंदोलनाच्या घटनास्थळी असूनही गुन्हा दाखल झालेला नाहीये, त्यामुळे आता या चर्चेला उधाण आलंय. भारतीय जनता पक्ष आणि उद्धव सेनेच्या गटात सोमवारी हॉटेल रामा इंटरनॅशनल समोर राजकीय वादविवाद घोषणाबाजी झाली. यात भाजपच्या 32 तर उद्धव सेनेच्या 28 जणांवरती दंगलीचा गुन्हा सिडको पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलाय. मात्र यात घटनास्थळी असलेल्या नेत्यांच्या पुत्रांची FIR मध्ये नावं नसल्याची बाब समोर आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 25 ऑगस्ट रोजी विमानतळावरती आले होते. त्यांना काळे झेंडे दाखवण्यासाठी उद्धव सेनेचे पदाधिकारी गेले होते. त्याचा बदला म्हणून 26 ऑगस्ट रोजी रामा इंटरनॅशनलमध्ये मुक्कामासाठी असलेल्या aditya thackeray यांच्यासमोर आंदोलन करण्यासाठी माजी केंद्रीय अर्थमंत्री डॉक्टर भागवत कराड यांचे चिरंजीव हर्षवर्धन कराड यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे कार्यकर्ते गेले होते. तेथे दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आपापसात भिडले. पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल केले. त्यावेळी भाजपचे खासदार डॉक्टर भागवत कराड यांचे पुत्र हर्षवर्धन कराड हे घटनास्थळी नेतृत्व करत असल्याचाही व्हिडिओमध्ये दिसतंय. शिवाय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे पुत्र धर्मराज यांनी देखील आंदोलनात सहभाग घेतला होता. मात्र या दोघांसह आणखी दोनही बाजूंच्या एक एक नेत्यांना गुन्ह्यामधून वगळण्यात आलं आहे. माजी केंद्रीय अर्थमंत्री डॉक्टर भागवत कराड यांचे पुत्र हर्षवर्धन कराड आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचे पुत्र यांच्यावरती रामा हॉटेल समोर झालेल्या आंदोलनाच्या घटनास्थळी असूनही गुन्हा दाखल झाला नाहीये, याची चर्चा शहर परिसरात ऐकावयास मिळत आहे.